फ्युचर्स फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात संपन्न. सांगली शहरातील बालाजीनगर परिसरात असलेल्या फ्युचर्स फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या स्नेहसंमेलनात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी नृत्यकला, नाट्यकला, ग्रुप डान्स, सोलो डान्स आणि फॅशन शो सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते विशाल काळे यांची उपस्थिती लाभली. यावेळी व्यासपीठावर मदन पवार, उमेश साळुंके, चेअरमन प्रताप मोरे, प्रज्ञेश मोरे, साजिदा देसाई, सुचित्रा चित्रागार, हरमीत कौर पाटील, सोनल पाटील हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत, नियोजन, वार्षिक अहवाल, सूत्रसंचालन तसेच आभार प्रदर्शन शाळेच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली मोरे यांनी अत्यंत प्रभावीपणे सादर केले. यावेळी वार्षिक क्रीडा स्पर्धा तसेच विविध शालेय उपक्रमामध्ये उत्कृष्ट यश संपादन करणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना ट्रॉफी, पदके आणि प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य वैशाली मोरे, सुरेश चव्हाण आणि शाळेतील शिक्षक वर्गाने मोलाचे मार्गदर्शन केले. एकूणच फ्युचर्स फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलचे हे वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे आणि प्रेरणादायी ठरले.